तारीख एकवीस जून दोन हजार बावीस, विधान परिषद निवडणुकीचे धक्कादायक निकाल लागून काही तास उलटतायत तोच महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप झाला होता. शिवसेनेतील बड्या नेत्यांपैकी एक असलेले eknath shinde हे काही आमदारांसह not reachable झाल्यानं खळबळ उडाली होती. एवढंच नाही तर शिंदेसोबत गेलेल्या आमदारांची संख्या वाढत गेल्यानं शिवसेनेत उभी फूट पडली होती. या फुटीमुळे दोन गट पडून बहुमत गमावल्यानं मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची नामुष्की उद्धव ठाकरे यांच्यावर ओढवली होती. पुढे eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील गटाने संख्याबळाच्या जोरावर शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह मिळवत आपलाच गट ही खरी शिवसेना असल्याचा दावा केला. तर उद्धव ठाकरे हे आपला गट हीच खरी शिवसेना असल्याचा दावा सातत्यानं करत होते. तसेच खरी शिवसेना कोणाची याचा फैसला आता जनतेच्या कोर्टातच होईल असे दावेही केले जात होते. त्या दृष्टीने महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक ही निर्णायक ठरेल असं बोललं जात होतं. त्यामुळे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना उबाठा यांच्यात अत्यंत अटीतटीची लढत झाली. त्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना सरस ठरली. शिवसेना शिंदे गटाला तब्बल सत्तावन्न जागा मिळाल्या, तर उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गटाला वीस जागांवर समाधान मानावं लागलं. या निकालांमुळे खरी शिवसेना शिंदेचीच असं उत्तर सध्या तरी मिळालं आहे. तर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटासमोर मोठं आव्हान उभं राहिलं आहे. त्यातच आता निवडून आलेल्या आमदारांपैकी केवळ दोनच आमदार ठाकरे गटात राहणार. ठाकरे गटामधील निवडून आलेल्या आमदारांपैकी दहा आमदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांकडून केला जात आहे. त्यामुळे आता शिवसेना ठाकरे गटात पुन्हा फूट पडणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटातून काही आमदार शिंदे गटात जाऊ शकतात का, तसं घडल्यास कोणकोणते आमदार असा निर्णय घेऊ शकतात, तशी शक्यता किती आहे याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पक्षात पडलेली फूट, विधिमंडळातील घटलेल्या संख्याबळामुळे गमवावं लागलेलं पक्षाचं नाव आणि चिन्ह या सर्वांच्या पार्श्वभूमीवर नवं नाव आणि पक्षचिन्ह घेऊन उद्धव ठाकरे यांनी नव्याने सुरुवात केली होती. काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने चांगली कामगिरी केली होती, त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढला होता. त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही चांगली कामगिरी करण्याची अपेक्षा उद्धव ठाकरे आणि त्यांच्या शिवसेना उबाठा पक्षाला होती. फोडाफोडीच्या राजकारणामुळे निर्माण झालेल्या सहानुभूतीचा फायदा विधानसभेच्या मतदानात होईल असा ओरा उद्धव ठाकरेंना होता, पण तसं काही घडलं नाही. उलट महायुती सरकारने शेवटच्या चार महिन्यात पाडलेल्या घोषणांच्या पावसामुळे महाविकास आघाडीची धुळदाण उडाली. त्याचा फटका शिवसेना उबाठा पक्षालाही बसला. तसेच त्यांचे अवघे वीस आमदार निवडून आले. महाविकास आघाडीतील मित्रपक्षांच्या तुलनेत ठाकरे गटाची कामगिरी चांगली झाली. मात्र विधानसभेच्या निकालात शिवसेना ठाकरे गटाला वरचढ ठरल्यापासून शिंदे गटाकडून सातत्याने डिवचण्यात येत आहे.
त्यातच शिवसेना ठाकरे गटातील दहा आमदार आमच्याकडे येण्यास तयार असल्याचा दावा शिवसेना शिंदे गटातील नेते गुलाबराव पाटील यांनी करत खळबळ उडवली होती. एवढंच नाही तर नुकतंच टीव्ही नाईन मराठी या वृत्तवाहिनीशी बोलताना शिंदे गटाचे शंभूराजे देसाई म्हणाले होते की संजय राऊत यांच्यामुळे उबाठा धोक्यात आहे. उबाठा गटाचे आमदार खासगीत आमच्याशी बोलताना खदखद व्यक्त करतात. आगामी काळात राहिले साहिले नेते सुद्धा निर्णय घेऊ शकतात. एकूणच या सगळ्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटातून निवडून आलेल्या वीस आमदारांचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. शिवसेना ठाकरे गटाने या विधानसभा निवडणुकीत जिंकलेल्या वीस जागांपैकी दहा जागा एकट्या मुंबईतून जिंकल्या आहेत, तर उर्वरित दहा जागा ह्या महाराष्ट्राच्या इतर भागातून त्यांना मिळाल्या आहेत. ठाकरे गटाकडून विजयी झालेल्या आमदारांपैकी बहुतांश आमदार हे उद्धव ठाकरेंशी निष्ठावंत आहेत. त्यापैकी पहिले आमदार आहेत ते म्हणजे सिद्धार्थ खरात. सिद्धार्थ खरात यांनी मेहकर विधानसभा मतदारसंघातून शिंदे गटाच्या संजय रायमुलकर यांचा पराभव करून विजय मिळवला आहे. ठाकरे गटातील निष्ठावंतांपैकी ते एक आहेत. ठाकरे गटातील दुसरे आमदार आहेत ते म्हणजे नितीन देशमुख. शिवसेनेत झालेल्या बंडावेळी शिंदेसोबत गुवाहाटीपर्यंत पोहोचलेले नितीन देशमुख हे तेव्हाच उद्धव ठाकरेंकडे परतले होते. त्यांनी बाळापूर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला आहे. शिवसेना ठाकरे गटात असलेले तिसरे आमदार आहेत ते म्हणजे गजानन लवाटे. लवाटे यांनी दर्यापूर विधानसभा मतदारसंघात युवा स्वाभिमानीच्या रमेश बुंदिले यांचा पराभव केला होता. ठाकरे गटातील चौथे आमदार आहेत ते म्हणजे संजय देरकर. संजय देरकर यांनी वणी विधानसभा मतदारसंघात भाजपाच्या संजीव रेड्डी बोतकुरवार यांचा पराभव केला होता. संजय देरकर हे आधी राष्ट्रवादी काँग्रेस तसेच काँग्रेस पक्षात सक्रिय होते. ठाकरे गटामधून विजय झालेले पाचवे आमदार आहेत ते म्हणजे राहुल पाटील. उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ असलेल्या राहुल पाटील यांनी परभणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या आनंद भरोसे यांचा सहजपणे पराभव केला होता. शिवसेना ठाकरे गटातील सहावे आमदार आहेत ते म्हणजे प्रवीण स्वामी. प्रवीण स्वामी यांनी उमरगा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटातील विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले यांचा पराभव केला होता. ठाकरे गटात असलेले सातवे आमदार आहेत ते म्हणजे कैलास पाटील. म्हणजे कैलास पाटील यांनी उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाच्या अजित पिंगळे यांचा मोठ्या मताधिक्यासह पराभव केलेला होता. ठाकरे गटाकडून विजयी झालेले आठवे आमदार आहेत ते म्हणजे दिलीप सोपल. मंडळी दिलीप सोपल यांनी बार्शी विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार राजेंद्र राऊत यांना पराभूत केलेलं होतं. दिलीप सोपल हे आधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडूनही आमदार होते. शिवसेना ठाकरे गटात असलेले नववे आमदार आहेत ते म्हणजे बाबाजी काळे. बाबाजी काळे यांनी पुण्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाच्या दिलीप मोहिते यांच्यावर पन्नास हजारांहून अधिक मताधिक्याने विजय मिळवलेला होता. तर मुंबई बाहेरून विजयी झालेले शिवसेना ठाकरे गटातील दहावे आमदार आहेत ते म्हणजे भास्कर जाधव. भास्कर जाधव यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघातील अटीतटीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या राजेश बेंडल यांचा पराभव केलेला होता. राज्यभरात पिछेहाट झाली तरी आपला बालेकिल्ला असलेल्या मुंबईमध्ये मात्र शिवसेना ठाकरे गटाने चांगली कामगिरी केली. मुंबईतून ठाकरेंचे दहा आमदार विजयी झाले. त्यापैकी पहिले आमदार आहेत ते म्हणजे सुनील राऊत. सुनील राऊत यांनी विक्रोळी विधानसभा मतदारसंघात झालेल्या अडीतडीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या सुवर्णा करंजे यांचा पराभव केला होता. शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईतील दुसरे आमदार आहेत ते म्हणजे बाळा नर. बाळा नर यांनी जोगेश्वरी पूर्व विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वायकर यांचा पराभव केला. निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईतील तिसरे आमदार आहेत ते म्हणजे सुनील प्रभू. मंडळी, सुनील प्रभू यांनी दिंडोशी विधानसभा मतदारसंघात झालेल्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या संजय निरुपम यांचा पराभव केलेला होता. शिवसेनेतील फुटीनंतरही ते ठाकरेंशी निष्ठावंत राहिलेले आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईतील चौथे आमदार आहेत ते म्हणजे हारून खान. हारून खान यांनी वर्सोवा विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत भाजपाच्या भारती लवेकर यांना पराभूत केलेलं होतं. शिवसेना ठाकरे गटामधील पाचवे आमदार आहेत ते म्हणजे संजय पोतनीस. संजय पोतनीस यांनी कलिना विधानसभा मतदारसंघातून भाजपाच्या अमरजीत सिंह यांना पराभूत केलेलं होतं. शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईमधील सहावे आमदार आहेत ते म्हणजे वरुण सरदेसाई. वरुण सरदेसाई यांनी वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात झालेल्या लढतीत अजित पवार गटाच्या जिशान सिद्दीकी यांना पराभूत केलं होतं. ठाकरे गटाचे मुंबईमधील सातवे आमदार आहेत ते म्हणजे महेश सावंत. महेश सावंत यांनी माहीम विधानसभा मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या सदा सरवणकर यांना पराभूत केलेलं होतं. शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईमधील आठवे आमदार आहेत ते म्हणजे आदित्य ठाकरे. म्हणजे आदित्य ठाकरे यांनी माहीम विधानसभा मतदारसंघात झालेल्या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या मिलिंद देवरा यांचा पराभव केला होता. शिवसेना ठाकरे गटाचे नववे आमदार आहेत ते म्हणजे अजय चौधरी. म्हणजे अजय चौधरी यांनी शिवडी विधानसभा मतदारसंघातील लढतीमध्ये मनसेच्या बाळा नांदगावकर यांचा पराभव केलेला होता. तर शिवसेना ठाकरे गटाचे मुंबईतील दहावे आमदार आहेत ते म्हणजे मनोज जामसुतकर. म्हणजे मनोज जामसुतकर यांनी भायखळा विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या विद्यमान आमदार यामिनी जाधव यांना पराभूत केलं. वर उल्लेख केलेल्या शिवसेना ठाकरे गटाच्या आमदारांच्या एकूण राजकीय कारकिर्दीचा आढावा घेतल्यास त्यांच्यापैकी अनेक जण हे उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ असल्याचं दिसून येतं. तसेच प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी उद्धव ठाकरे आणि ठाकरे गटाची साथ सोडलेली नाही. त्यामुळे या वीस आमदारांपैकी कदाचित एकाद दुसरा पद वगळता बहुतांश आमदार हे एकाच वेळी ठाकरेंची साथ सोडतील अशी शक्यता नाही. मात्र शेवटी हे राजकारण आहे, तसेच त्यात काही होऊ शकतं. आता दावा करण्यात येत असल्याप्रमाणे काही आमदार ठाकरेंची साथ सोडतील का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.